अगं कशी बाई तो मान रेल्वे निघाली रुळाच्या वाटा. अगे कशी बाई तो मान रेल्वे निघाली रुळाच्या वाटान. अगं येरमाळ्याला तिकीट काढून जाईल थाटान. येरमाळ्याला तिकीट काढून जाईल थाटान.
Once more! Once more! Once more!
अगं कशी बाई तो मान रेल्वे निघाली रुळाच्या वाटा. अगे कशी बाई तो मान रेल्वे निघाली रुळाच्या वाटान. अगं येरमाळ्याला तिकीट काढून जाईल थाटान. येरमाळ्याला तिकीट काढून जाईल थाटान.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण जे आहे ते आराधी सॉन्गवरती बनवला. व्हिडिओ कसा झाला आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून घ्या. आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर आपल्या हर्षद क्रिएशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर मित्रांनो, CapCut म्हणलं की आपल्याला लागतं VPN. तर तुम्हाला प्ले स्टोअरवरून सुपर VPN download करायचं आहे. अशा प्रकारे UKच्या सर्व्हरने कनेक्ट करून आपलं जे काही CapCut Pro application आहे तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. CapCutचं प्रो व्हर्जन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकताय. आणि ह्याची जी लिंक आहे ह्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल आणि सर्व मटेरियलची लिंक पण ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ओके, तिथून तुम्ही सर्व मटेरियल वगैरे डाउनलोड करून घेऊ शकताय. तुम्हाला CapCutमध्ये आल्याच्या नंतर इथं तुम्हाला न्यू व्हिडिओचा ऑप्शन मिळेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. न्यू व्हिडिओवरती आल्याच्या नंतर इथे एक तुम्हाला व्हिडिओचा ऑप्शन मिळेल, त्यावरती यायचं आहे. मी एक तुम्हाला बीट मार्क व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्हाला सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचा आहे. बीट मार्क व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. खालचे ऑप्शन स्क्रोल करून समोर यायचं आहे. इथे एक तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचा ऑप्शन मिळेल, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ह्याचा जे ऑडिओ आहे तुमच्या व्हिडिओमध्ये सेपरेट होऊन जाईल. नंतर मित्रांनो, बीटनुसार तुमचा जे व्हिडिओ आहे वरचा त्या व्हिडिओला स्प्लिट करायचं आहे. तर जिथं आपली बीट चेंज होत आहे बघू शकता, इथं आपली बीट चेंज होत आहे. तर इथं बीट चेंज होत आहे, इथे यायचं आहे, वरच्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. खाली पहिला ऑप्शन स्प्लिटचं आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर समोरची बीट कुठे चेंज होते ते बघायचं आहे. तर समोरची बीट आपली इथं चेंज होत आहे बघू शकताय. इथे यायचं आहे, व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, पहिला ऑप्शन स्प्लिटचं आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर समोरची बीट कुठे चेंज होते ते बघायचं आहे. तर समोरची बीट आपली इथं चेंज होत आहे. इथे यायचं आहे, व्हिडिओवरती क्लिक करून पहिला ऑप्शन स्प्लिटचं आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला स्प्लिट करत जायचं आहे शेवटपर्यंत. त्यानंतर एकदम सुरुवातीला यायचं आहे. आता ह्याचे जे काही वेगवेगळे भाग झाले असतील त्यातली जी काय पहिली लेअर आहे त्यावरती यायचं आहे. खालचे ऑप्शन स्क्रोल करून इथं समोर यायचं आहे. इथे एक तुम्हाला रिप्लेस म्हणून ऑप्शन मिळेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. फोटोच्या ऑप्शनवरती जायचं आहे. तुमचा कुठलाही एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्याच्यानंतर ह्याला दोन बोटांना झूम करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुमचा जे फोटो आहे तो प्रॉपरली ॲड होऊन जाईल. नंतर समोरच्या लेअरवरती यायचे, डबल रिप्लेसवरती जायचे आणि समोरचा कुठलाही फोटो ॲड करायचा असेल तो ॲड करू शकताय किंवा एकच फोटो तुम्ही ॲड करू शकताय. तर मी एकच यूज करणार आहे. तुम्हाला जर वेगवेगळे इमेज ॲड करायचे असेल तुम्ही ॲड करून घेऊ शकता. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला फोटो सर्व बीटमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आता समोरचे जे काय राहिलेले फोटो आहेत ते मी पटकन ॲड करून घेतो, तुम्ही पण ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, आता मी जे आहे ते बघू शकता आपले फोटो जे आहे ते प्रॉपरली शेवटपर्यंत ॲड करून घेतलेले आहेत. आता मित्रांनो, फोटो ॲनिमेशन वगैरे सर्व मी ॲड केलेलं आहे. तर मी जशा प्रकारे फोटोला ॲनिमेशन आणि इफेक्ट द्यायला सांगेल तशा प्रकारे तुम्ही इफेक्ट द्यायचे आहेत. ओके, तर फोटो तुम्ही अगोदर अशा प्रकारे स्प्लिट करून घ्यायचे आहेत. नंतर एकदम सुरुवातीला यायचं आहे, पहिला जे फोटो त्यावरती क्लिक करायचं, ॲनिमेशनचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला कंबोच्या ऑप्शनवरती यायचं आहे.
इथे एक तुम्हाला बाउन्सी रश नावाचा ॲनिमेशन मिळेल, हा ॲड करायचा आहे. राईटवरती क्लिक करून समोरच्या फोटोवरती यायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. इथं तुम्हाला इंच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. इथं एक तुम्हाला रेक्टँगल आउटचा ॲनिमेशन मिळेल, हा ॲड करायचा आहे. खालची लेंथ फुल ठेवून राईटवरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती यायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. कंबोच्या ऑप्शनवरती यायचं आहे. इथे एक तुम्हाला डिस्टॉर्टर लेफ्ट ॲनिमेशन मिळेल, हा ॲड करायचा आहे. राईटवरती क्लिक करायचे, समोरच्या फोटोवरती यायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. नंतर इथं तुम्हाला इंच्या ऑप्शनवरती येऊन खाली यायचं आहे. इथे एक तुम्हाला पॅडलिंग नावाचं एक ॲनिमेशन मिळेल, हा ॲड करायचा आहे. लेंथ फुल ठेवायची आहे, खालची राईटवरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. आता ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर इथं तुम्हाला दोन ॲनिमेशन ॲड करायचे आहेत. तर तुम्हाला सुरुवातीला इंच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. इनमध्ये आल्याच्या नंतर इथे तुम्हाला स्विंग बॉटम नावाचा ॲनिमेशन मिळेल, हा ॲड करायचा आहे. जे ॲनिमेशन तुम्हाला सापडता येणार नाही ते ॲनिमेशन तुम्ही इथं वरी सर्च करून मिळवू शकताय. स्पेलिंग जे आहे ते तुम्ही प्रॉपरवरी सर्च करायचे बघ. तर इथे तुम्हाला स्विंग बॉटम हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे ह्याची लेंथ तुम्हाला 0.3 सेकंद ठेवायची आहे. नंतर कंबोच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि इथं तुम्हाला पॉपिंग कॅन्डी नावाचा ॲनिमेशन मेल हा ॲड करायचा आहे आणि ह्याची लेंथ इकडं फुल करून अशा प्रकारे राईटवरती क्लिक करायचं आहे. हे दोन ॲनिमेशन आपल्या अशा प्रकारे ॲड होऊन जातील. समोरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कंबोच्या ऑप्शनवरती यायचे. ते एक तुम्हाला डिस्टॉर्ट लेफ्टचं ॲनिमेशन मिळेल, हा ॲड करायचा. राईटवरती क्लिक करून समोरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. इथं तुम्हाला डबल एक रेक्टँगल आउटचा एक ॲनिमेशन मिळेल, हा ॲड करायचा आहे. खालची लेंथ फुल ठेवायची आहे, राईटवरती क्लिक करायचे. नंतर समोरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. डबल इथं तुम्हाला इंच्या ऑप्शनवरती यायचं आहे. इथे एक तुम्हाला फ्रॅक्चर्ड लेन्स म्हणून एक इफेक्ट ॲनिमेशन मिळेल, हा ॲड करायचा आहे. लेंथ खालची फुल ठेवायची आहे, राईटवरती क्लिक करायचे. समोरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. इथं तुम्हाला डबल इंच्या ऑप्शनमध्येच यायचं आहे. क्यूब ओपन नावाचं एक ॲनिमेशन मिळेल, हा ॲड करायचा आहे. खालची लेंथ फुल ठेवायची आहे, राईटवरती क्लिक करायचं आहे. आता प्रोजेक्टला थोडं झूम करून तुम्ही ॲनिमेशन ॲड करायचे आहेत, म्हणजे प्रत्येक फोटोला ॲनिमेशन प्रॉपर ॲड होईल. नंतर समोरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इंच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथे एक तुम्हाला ट्रिपल वाईप नावाचं एक ॲनिमेशन मेल हा ॲड करायचा आहे. राईटवरती फुल खालची लेंथ फुल ठेवून राईटवरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कंबोच्या ऑप्शनवरती यायचं आहे. इथे एक तुम्हाला डायनामिक शेक टूचा एक ॲनिमेशन मेल हा ॲड करायचा आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे, समोरच्या फोटोवरती यायचं आहे आणि इथं डबल ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. इथं तुम्हाला इंच्या ऑप्शनमध्येच ट्रिपल वाईपचं डबल ॲनिमेशन ॲड करायचं आहे. लेंथ खालची फुल ठेवायची आहे, राईटवरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती यायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. कंबोच्या ऑप्शनमधून डबल इथं डायनामिक शेकचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. राईटवरती क्लिक करून समोरच्या फोटोवरती यायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. कंबोच्या ऑप्शनवरती यायचं आहे. इथे एक तुम्हाला वेव अँड स्लाईडचं ॲनिमेशन मिळेल, हा ॲड करायचा आहे. राईटवरती क्लिक करून समोरच्या फोटोवरती यायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. कंबोच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला इथे एक स्लिप अँड स्लाईड टूचा ॲनिमेशन मिळेल, हा ॲड करायचा आहे. राईटवरती क्लिक करून समोरच्या फोटोवरती यायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. तर डबल कॉम्बोच्या ऑप्शनमध्येच इथं तुम्हाला स्लाईड अँड वेव्हचं ॲनिमेशन मिळेल, ॲड करायचा. राईटवरती क्लिक करायचे, समोरचा जे फोटो आहे शेवटचा त्यावरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. इथं तुम्हाला कंबोच्या ऑप्शनमध्ये स्लिप अँड स्लाइड वनचं ॲनिमेशन मिळून जाईल, हा ॲड करायचा आहे. सर्व ॲनिमेशन आपले ॲड झालेले आहेत. राईटवरती क्लिक करायचं आहे. ॲनिमेशन आपले अशा प्रकारे ॲड होऊन जातील. एकदम सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर खाली इफेक्टचा ऑप्शन आहे, इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. आता हे जे इफेक्ट आहेत आपण व्हिडिओ इफेक्ट आणि बॉडी इफेक्टमधून ॲड करणार आहे. तर जशा प्रकारे इफेक्ट सांगेल तशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट ॲड करायचे आहेत. तर आणि इफेक्ट कुठे कुठे ॲड करायचे ते पण प्रॉपर बघून घ्यायचे. ओके, तर मी सांगतो अशा प्रकारे इफेक्ट तुम्ही ॲड करायचे. एकदम सुरुवातीला यायचं आहे. पहिला इफेक्ट तुम्हाला इथं व्हिडिओ इफेक्टवरती मिळून जाईल. तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचे. व्हिडिओ इफेक्टवरती आल्याच्या नंतर इथं तुम्हाला ट्रेंडिंगमध्येच रोलिंग फ्रेम नावाचा इफेक्ट मिळेल, हा ॲड करायचा. इथं जर नाही मिळाला तर हे वरचे ऑप्शन स्क्रोल करून इथं तुम्हाला रेट्रोमध्ये यायचं आहे. हा इफेक्ट मिळून जाईल, हा ॲड करायचा. राईटवरती क्लिक करायचं आहे. ह्याची जी लेंथ आहे, ह्याची लेंथ जिथपर्यंत पहिला फोटो तिथपर्यंतच ठेवायची. नंतर डबल सुरुवातीला यायचे. सुरुवातीला आल्याच्यानंतर डबल व्हिडिओ इफेक्टवरतीच क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इथं डबल ट्रेंडिंगमध्येच हॅलो ब्लर नावाचा इफेक्ट मिळेल, ॲड करायचा. इथं जर नाही मिळाला इथं तुम्हाला इंट्रो अँड आउटरच्या ऑप्शनवरती हा इफेक्ट मिळून जाईल. राईटवर हा, तर हा इफेक्ट ॲड करून राईटवरती क्लिक करायचं आहे. ह्याची पण लेंथ जिथपर्यंत पहिला फोटो तिथपर्यंतच ठेवायची आहे. ॲडजस्टवरती जायचं आहे. स्पीड आणि इंटेन्सिटीला 70-70 ठेवून राईटवरती क्लिक करायचं आहे. नंतर मित्रांनो 2 नंबरचा फोटो जे आहे ते सोडायचा आहे. 3 नंबरच्या फोटोवरती यायचं आहे. खाली जो इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी इथं तुम्हाला बॉडी इफेक्टचा ऑप्शन आहे, बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. बॉडी इफेक्टवरती आल्याच्यानंतर इथं तुम्हाला ट्रेंडिंगमध्येच निंजा डोबल्स म्हणून एक इफेक्ट मिळेल, हा ॲड करायचा आहे. जर हा इफेक्ट इथं नाही मिळाला तर इथं तुम्हाला क्लोनचा ऑप्शन मिळेल. ह्या क्लोनच्या ऑप्शनवरती हा इफेक्ट तुम्हाला मिळून जाईल. ओके, तर थोडंसं आपण ॲड करून घ्यायचं, राईटवरती क्लिक करायचं आहे. ह्याची जी लेंथ, ह्याची लेंथ जिथपर्यंत हा 3 नंबरचा फोटो आहे तिथंपर्यंतच ठेवायची आहे. नंतर मित्रांनो 4 आणि 5 नंबरचा जे फोटो आहे ते सोडायचा आहे. डायरेक्ट 6 नंबरच्या फोटोपाशी यायचं आहे. आता खाली जो इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला डबल व्हिडिओ इफेक्टवरतीच क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती आल्याच्या नंतर वरच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला डेकोरचं ऑप्शन मिळेल, त्यावरती यायचं आहे. इथं तुम्हाला व्हायरल वाईन पेटल्स नावाचा एक इफेक्ट मिळेल, हा ॲड करायचा आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे. हा जो इफेक्ट आहे अशा प्रकारे बघू शकता. ह्याची लेंथ आहे जिथपर्यंत हा फोटो तिथपर्यंतच ठेवायची आहे. नंतर हा इफेक्ट जो आहे तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळणार आहे. नंतर मित्रांनो समोरचा जे फोटो आहे तो सोडायचा आहे, 7 नंबरचा फोटो. नंतर डायरेक्ट 8 नंबरच्या फोटोपाशी यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर डबल व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती आल्याच्या नंतर इथं तुम्हाला पार्टीचा ऑप्शन मिळेल, त्यावरती यायचं आहे. इथे एक तुम्हाला शेक नावाचा इफेक्ट मिळेल, हा ॲड करायचा आहे. हा इफेक्ट जो आहे ह्याची लेंथ जिथपर्यंत हा फोटो तिथपर्यंतच ठेवायची आहे. नंतर ॲडजस्टवरती जायचं आहे. स्पीड आणि इंटेन्सिटीला 20-20 ठेवायचे, राईटवरती क्लिक करायचे. हा जे इफेक्ट आहे तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. ओके, नंतर मित्रांनो 8 9 10 11 12 हे सर्व इमेज सोडून डायरेक्ट 13 नंबरचा फोटो जिथं चालू होते तिथे यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर आता तुम्हाला डबल तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती आल्याच्या नंतर इथं डबल तुम्हाला पार्टीच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि तोच आता जो काय आपण शेक नावाचा इफेक्ट ॲड केलेला तोच तुम्हाला ॲड करून घ्यायचा. राईटवरती क्लिक करायचं आहे. ह्याची जी लेंथ आहे ह्याची लेंथ व्हिडिओच्या एकदम शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढवायची आहे. डबल ॲडजस्टवरती जायचं आहे आणि ह्याची पण स्पीड आणि इंटेन्सिटी जी 20-20 ठेवून राईटवरती क्लिक करायचं आहे. हा इफेक्ट पण अशा प्रकारे प्रॉपर ॲड होऊन जाईल. डबल त्याच फोटोपाशी यायचं आहे खाली आणि खाली जो इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी डबल व्हिडिओ इफेक्टवरतीच यायचं आहे. खाली वरचे ऑप्शन स्क्रोल करून इथं तुम्हाला लाईटचा ऑप्शन मिळेल. लाईटच्या ऑप्शनवरती यायचं आहे आणि इथं तुम्हाला मेट्रो नावाचा एक इफेक्ट मिळेल, हा ॲड करायचा. राईटवरती क्लिक करायचं. ह्याची लेंथ एकदम व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे ठेवायची आहे. अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. आपला जे व्हिडिओ आहे तुम्हाला अशा प्रकारे रेडी झालेला बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो इथं जर लोगो वगैरे लावायचा असेल लोगो तुम्ही ॲड करू शकताय. इमोजी जर असतील तुमच्यापाशी इमोजी पण तुम्ही ॲड करून घेऊ शकताय. तुम्ही इथं इमोजी वगैरे यूज केलेले नाहीत. आता व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झाला आहे. ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरी एक्सपोर्टचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि हा जो व्हिडिओ आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात होऊन जाईल. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा नक्कीच आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला आहे तर. आणि चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब पण करून घ्या. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.